नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. बातमी मागची बातमी या सदरामध्ये तुमचं स्वागत आहे. काल मी जे बातमीपत्र केलं होतं, नेपाळची बातमी, तुम्हाला सांगितलं होतं की याच्यामध्ये भयानक परिणाम आपल्याला दिवसभरामध्ये दिसून येतील. त्याच्याप्रमाणे आज आपल्याला नेपाळमध्ये अतिशय तंग वातावरण झालेलं आहे. विद्यार्थी संघटना, तरुण पोरांनी अनेक मंत्र्यांची घरं जाळलेली आहेत. त्याच्यामध्ये एका माजी पंतप्रधानाच्या बायकोचा मृत्यूसुद्धा झालेला आहे. संसदेमध्ये काल ते घुसले होते. माजी मंत्री असो, सध्याचे मंत्री असो, यांना त्यांनी टार्गेट केलेलं आहे. राष्ट्रपतीच्या घरावर सुद्धा त्यांनी हल्ला चढवलेला आहे. एकंदर अराजकची परिस्थिती अचानक निर्माण झालेली आहे. आता तुम्हाला असं वाटतं का की फेसबुक बंद केलं किंवा व्हॉट्सअप बंद झालं म्हणून माणसाची बुद्धी इतकी भ्रष्ट होईल? नाही. तर यामागं एक परदेशी सत्तेचा हात आहे. डीप स्टेट त्याला म्हणतो, की काही जणांना ही जी छोटी राष्ट्र आहेत तिथं गोंधळ माजवायचा आहे, तिथं सत्ता बदल घडवायचा आहे आणि तिथं आपले कळसूत्री बाहुले आणून बसवायचे. आता तुम्ही जर पाहिलं की एक तीन वर्षापूर्वी किंवा दोन वर्षापूर्वी श्रीलंकेमध्ये असाच गोंधळ झाला होता की तिथल्या लोकांनी निदर्शनं केली, तिथल्या राष्ट्रपती पंतप्रधानाला पळून जावं लागलं. दोघं भाऊच होते, मला वाटतं काहीतरी राजवर्धन असं त्याचं नाव होतं त्यांचं. ते दोघं जण शेवटी देश सोडून पळून गेले. तिथल्या लोकांनी संसदेवर चाल केली, राष्ट्रपती भवनाचा कब्जा घेतला, त्याची मोडतोड केली आणि मग काही दिवसांनी वातावरण राणी म्हणून जे होते त्यांनी सत्ता ताब्यात घेतली. पण त्यांनी एक चांगल्या भावनेने घेतली, कुठंतरी कंट्रोल करायचं, भारताकडून मदत घेतली आणि हळूहळू श्रीलंका स्थिर झाली. वर्षभरापूर्वी बांगलादेशमध्ये ती परिस्थिती झाली. अचानक विद्यार्थी संघटनांनी आंदोलन केले, इतकं हिंसक आंदोलन केले की पंतप्रधान शेख हसीना वाजेद यांना भारतामध्ये पळून यावं लागलं. तिथं कोण आलं तर अमेरिकेचे कळसूत्रे भावले जे आहेत मोहम्मद युनुस, हे तिथं जर राष्ट्रपती नाही धड पंतप्रधानाचं कोण आहे सल्लागार, पण सगळं सत्ता भोगतात ती पंतप्रधानासारखी, पण अमेरिका सांगेल त्या पद्धतीने ते वागायचा प्रयत्न करतात. पाकिस्तानामध्ये दोन वर्षापूर्वी जर पाहिलं तुम्ही, इम्रान खान या निवडलेल्या पंतप्रधानाला त्यांनी तुरुंगात डांबलं, त्याला फाशीची शिक्षा देण्याचा प्रयत्न चाललेला आहे. तर कारण का, तर तो अमेरिकेच्या विरोधात बोललेला होता आणि उघड उघड आरोप केला होता की मला सत्ताभ्रष्ट करण्याचा अमेरिकेचा प्रयत्न आहे.
आता आज नेपाळमध्ये ही परिस्थिती झालेली आहे. मग हे लोक आक्रमक का होतात? तर यांना परदेशाकडून जे मोठे पुढारी असतात त्यांना पैसे आहेत. मग हे पाचशे पाचशे रुपये देऊन लोकांना गोळा करतात. त्यांना आपलं काय झालं की संपूर्ण आशिया खंडामध्ये की राष्ट्रप्रेम हा जो प्रकार आहे हा थोडासा कमी आहे. जपान किंवा इस्रायलसारखं कणखर राष्ट्रप्रेम हे फार कमी आहे. त्याच्यामुळे थोडे पैसे मिळाले तरी लोक सरकारच्या विरोधात लढायला तयार होतात, देशाचं नुकसान होईल हे पाहता तरी जाळपोळ करतात. आता मला सांग, एस टी बस जाळ, नुकसान कोणाचं झालं? तर आपलंच झालं ना, आपला पैसा येतो. सरकार पैसा वापरतो म्हणजे कोण एस टी बस जाळून कोणाचं नुकसान झालं तर आपलं स्वतःचं नुकसान झालं. लोक सरकारी ऑफिसेस जाळले, कोणाचं नुकसान झालं? आपलंच नुकसान झालं. हे काय सरकारच्या खिशातून थोडीच जाते, मंत्र्याच्या खिशातून जातं का नाही? हा आपला पैसा आहे, आपणच आपल्या आयुष्याचं नुकसान करून घेत असतो. आता श्रीलंका झालं, बांगलादेश झालं, पाकिस्तान झालं, आता नेपाळ झालं. आता भारतात हा प्रयोग होण्याचा पहिल्या दोन वर्ष झाले प्रयत्न चालू आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यावेळेचे जे अमेरिकेचे राष्ट्रपती होते जो बायडेन यांनी खूप प्रयत्न केले की मोदी परत सत्तेवर येऊ नयेत. त्यांच्या प्रयत्नाला थोडं यश आलं की बा बा भाजप जो तीनशे तीनवरून दोनशे चाळीसवर आला. यांना मदत करणारे कोण होते? तर आपलेच लोक होते. मग आता पुन्हा जर नेपाळमध्ये घडलं तसं भारतामध्ये विद्यार्थी संघटनांना भडकवण्याचा प्रयत्न होऊ शकतो. निरनिराळ्या जाती जातीमध्ये म भेद पाडण्याचा प्रयत्न होऊ शकतो. मी पाहिलं महाराष्ट्रामध्ये हे प्रयोग चालू झालेले आहेत की मराठा विरुद्ध ओबीसी हे भांडणं लावून द्यायचे चालले. मराठ्यांचं पण खरं आहे आणि ओबीसीचं पण खरं आहे, दोघं आपापल्या जागी बरोबर आहेत. पण दोघांनाही काहीतरी कारण काढून भडकवायचं, मोर्चे काढायला लावायचं. मोर्चे काढले की मग त्याच्यातले काही समाजकंटक घुसले की ते जाळपोळ करतात आणि संपूर्ण समाज त्याच्यामुळे बदनाम होऊन जातो आणि सरकार काय होतं तर हवालदिल होतं. म्हणून भारताने याची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे की आपल्याकडं असा प्रयोग होता कामा नये. राष्ट्रभक्त व्हा, प्रथम हित राष्ट्राचं नंतर स्वतःचं. ही भूमिका जेव्हा प्रत्येकजण घेईल तेव्हा तुम्ही या डीप स्टेटला किंवा अमेरिकन हस्तक्षेपाला आळा घालू शकता. तर तुम्हाला किती पैसे दिले तर दगडफेक मी करणार नाही, मला किती पैसे दिले तरी जाळपोळ मी करणार नाही, जे सत्य आहे तेच स्वीकारेल. व कोणीतरी सांगितलं म्हणून याला शिवाय दे, त्याच्या विरोधात उप उपोषण कर, असं करता कामा नये. कारण त्यांनी आपलं राष्ट्र खराब होणार. राष्ट्राचे तुकडे पाडावेत एवढं मोठं जे भारत राष्ट्र आहे, तर तुम्ही जर पाहिलं असाल तर प्रत्येक राज्यामध्ये स्वतःची अस्मिता तयार व्हायला लागली. मध्ये कर्नाटकने सांगितलं आमचा स्वतंत्र झेंडा पाहिजे. तामिळनाडूने काय केलं तर जे भारताने राष्ट्रीय चिन्ह केलं होतं रुपयाचं तेच बदललं.
म्हणजे प्रत्येकजण काय करून राहिलं की आम्ही वेगळे आहोत, भारतापेक्षा आम्ही वेगळे आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. त्याच्यामध्ये मग हे जे आहे हे न कळत कोणीतरी हस्तक्षेप करत असतो. तुम्ही जर पाहिलं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपूर्वी अमेरिकेचे जे अँबॅसेडर होते, राजदूत, ते सगळ्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना भेटले, अगदी यांनासुद्धा भेटले, चंद्राबाबू नायडूला भेटले, जेवढे जेवढे विरोधी पक्ष नेते त्या सगळ्यांना ते भेटले, नितीश कुमारला भेटले की काही करून तुम्ही मोदींना पाठिंबा देऊ नका. का तर मोदी भारताला पुढं नेण्याचा प्रयत्न करत आहेत, ते अमेरिकेचं बाहुलं बनायला तयार नाही आहेत. त्याच्यामुळं आपल्याला भारतीयांना अत्यंत काळजी घेणं गरजेचं आहे. मग याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर तरुणांनी जागृत झालं पाहिजे. मग ते कोणत्याही पक्षाचे असो, कोणत्याही संघटनेचे असो, सर्व तरुण हे भारताचे आधारस्तंभ आहेत. तुमच्या जीवावर भारत पुढचं उभं राहणार आहे. त्याच्यामुळं कोणीतरी डोकं फिरवलं, त्याच्या विरोधात उभं राहा, त्याच्या विरोधात उभं राहा, असं करू नका. कारण तुम्हाला न कळत कोणीतरी खेळवणारा असतो. तुम्हाला जो माणूस आदेश देतो त्याला पैसे मिळालेले असतात आणि तो त्याचा वापर करून तुम्हाला खेळवत असतो. अरे आपल्या जातीचा असा अपमान झाला, चला, सगळेजण जातीच्या अभिमानाने मोर्चात सामील होतात, पण त्याच्यात तुमचेच न कळत काही समाजकंटक जाळपोळ करायला सुरुवात करतात. तुम्ही कुठली जाळपोळ पहा, तर जे मोर्चामध्ये गरीब लोक असतात किंवा जे खरं रा प्रेमापोटी आलेले असतात ते स्वतः कधी असं करत नाहीत. करणारे पाच दहा लोकच असतात, पण त्याच्यामुळे संपूर्ण मोर्चा किंवा संपूर्ण संघटना ही बदनाम होऊन जाते. जाती जातीत भांडणं लावण्याचा प्रयत्न झालेला आहे भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जास्त प्रकार झालेला आहे. म्हणून मराठा, ओबीसी या दोघांनी अत्यंत संयम ठेवणं गरजेचं आहे. तुमचा वापर कोणीतरी करू शकतो याच्याकडं तुमचं बारीक लक्ष असलं पाहिजे की आपल्याला कोणीतरी जाणीवपूर्वक भडकवत नाही आहे ना, कोणीतरी मुद्दाम आपल्याला उपोषण करायला लावतंय का, कोणीतरी आपलं डोकं फिरवतोय का, हे दोन्ही संघटनांनी विचार केला पाहिजे की आपल्याला हे सल्ला देणारे कोण आहेत. तर कोणीतरी आपलेच पुढारी असतात, त्या पुढाऱ्यांना पैसा मिळालेला असतो, ते तुम्हाला भडकून देतात आणि मग आपण मग त्याच्या नादाला लागून आपल्या देशाचं नुकसान करायला सुरुवात करतो. भारतामध्ये सत्ता उलथवायची, नरेंद्र मोदी केंद्र सरकारला कमकुवत करायचं, हा प्रयत्न अमेरिकेबरोबर युरोपियन कंट्रीजचा सुद्धा आहे, चीनचा सुद्धा होता. आता चीन थोडासा बदलेल असं वाटतं, पण तुम्ही पाहिलं की बा अमेरिकेला सहन होत नाही की भारत प्रगती करतो, त्याच्यामुळं तर त्यांनी भारताला त्रास देण्याचं ठरवलं. मोदी आणि ट्रम्प किती मैत्री, पण जेव्हा ते त्यांच्या खुर्चीवर बसतात तेव्हा ते त्यांचं स्वतःचं हित पाहतात.
की भारत मोठा झाला तर अमेरिकेला धोका आहे. चीन मोठा झाल्यामुळे अमेरिकेला जसा धोका निर्माण झाला, त्यांची जी जागतिक सत्ता होती त्याला छेद लागला, तसं भारत जर खरोखर महासत्ता झाला तर तो अमेरिकेला अजिबात जुमानणार नाही. बा अमेरिकेची जे जागतिक दहशत आहे ती कमी होऊन जाईल. त्याच्यासाठी भारतात कोणत्याही परिस्थितीमध्ये खच्चीकरण करायचं, तिथं सत्ता बदल करायचा. सत्ता बदल केला की आपल्या भाऊलं आणून ठेवलं की ते पहिले काय करतील, तर जे जहाजबांधणी चाललं आहे ते बंद करा, अमुक नवीन काय प्रग अस्त्र निर्माण होतं ते बंद करा, भारतात निर्मिती बंद करा, परदेशातून घ्या. पूर्वी जे चालत होतं तसं, की ज्याच्यामुळं अमेरिकेची विक्री वाढेल, अमेरिकेमध्ये आपण सांगतील तसं आपल्याकडं वागलं जाईल, असा प्रकार घडू नये म्हणून आपल्याला अत्यंत काळजी घेणं गरजेचं आहे. प्रत्येक भारतीयाने जागृत राहायचं आहे की कोणी भडकवलं तरी भडकायचं नाही, कोणी आपल्याला पैसे दिले म्हणून आपण भारताच्या विरोधात लिहायचं नाही, वाचायचं नाही, प्रयत्न करायचं नाही, दगडफेक करायची नाही, जाळपोळ करायची नाही. कोणतंही सरकार असो, मग ते भाजपचं असो, काँग्रेसचं असो, अजून कोणाचं असो, त्याच्या मागं ठाम उभं राहिलं पाहिजे. सरकार जर टिकलं तर भारत टिकणार, सरकार कोलमडलं तर भारताचे तुकडे व्हायला वेळ लागणार नाही. आणि हा प्रयत्न जगभरातून विशेषतः अमेरिका, पाश्चिमात्य देशातून मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. पण ज्यांनी भारतावर राज्य केलं त्या लोकांना भारत आपल्यापेक्षा मोठा सत्ताधीश झालेलं कसं सहन होईल? त्याच्यामुळं प्रत्येकाने काळजी घ्यायची. नेपाळपासून भारताने धडा घ्यायचा, पुढच्याला टेच मागचा शहाणा. नेपाळमध्ये आज व्हॉट्सअप, फेसबुक बंद केलं म्हणून लोक जाळपोळ करतात. उद्या भारतामध्ये समजा असंच केलं अमेरिकेने की व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम बंद केलं. मान्य आहे की बरेच लोक त्याच्यावर अवलंबून आहेत, प्रत्येक जणांचे व्यवहार त्याच्यावर अवलंबून आहेत. म्हणून मग आपण देश महत्त्वाचा का आपला धंदा महत्त्वाचा? तर देश महत्त्वाचा. पर्याय निर्माण करून राहिले सरकार, पर्याय निर्माण करते. फेसबुकला पर्याय निर्माण होतोय, व्हॉट्सअपला पर्याय निर्माण होतोय, जीमेलला पर्याय निर्माण होतोय. थोडासा गोंधळ होऊ शकतो, पण त्या गोंधळाला सामोरं जाणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही करोना काळामध्ये पाहिलं असेल की आपल्या सरकारने प्रयत्न केल्यामुळं भारतामध्ये मृत्यूची संख्या कमी राहिली. अमेरिकेसारख्या पुढारलेल्या देशामध्ये आपल्याकडे जेवढे लोक मृत्यू पावले त्याच्या दसपटीने मृत्यू पावले. त्यांची लोकसंख्या बत्तीस कोटी, आपले एकशे चाळीस कोटी, तरी आपल्याकडे मृत्यू प्रमाण कमी झालं. आपण लवकर रिकवर झालो, आपला व्यापार लवकर चालू झाला. अमेरिकेमध्ये अजूनही स्टेबिलिटी आलेली नाही, मंदी आहे, करोनाचा इफेक्ट अजूनही त्यांच्याकडे चालू आहे. मग ही एकजूट भारताने दाखवली, सरकारी लोकांना आदेशाचं सर लोकांनी पालन केलं, लस घ्या म्हटल्यावर लस घेतली, त्याच्यामुळं आपल्याला आपल्याला सावरता आलं. तसं जर आता अमेरिका कोणत्या जे समाजसेवी समाज आहेत की फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, यूट्यूब बंद झालं तरी टेन्शन घेता कामा नये. आपलं थोडं नुकसान झालं तरी चालेल, करमणूक नाही झाली तरी चालेल, पण शांत राहणं अत्यंत गरजेचं. तरुणांनी जास्तीत जास्त याचा विचार करावा. राष्ट्रभक्ती प्रथम. त्याच्यामुळं जय भारत माझ्या कॉमेंट्समध्ये लिहा. माझ्या या यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंटमध्ये जय हिंद अवश्य लिहा. रामकृष्ण.